रुपाली आणि मनोज रामपूर गावात नवीन आले होते. मनोजला गावातील पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी लागल्यावर गावातच भाड्याने घर मिळाले. घराचा मालक दुसऱ्या गावात राहत होता. मनोज घर बघायला आला तेव्हा त्याला घर आवडले. जेव्हा तो आपल्या पत्नी आणि सामानासह त्या घरात पोहोचला तेव्हा पती पत्नी दोघांनीही मिळून घर साफ केले. ते खूप थकले होते म्हणून त्यांनी नुकतीच खिचडी बनवली आणि जेवण करून ते झोपी गेले. पण मध्यरात्रीच खोलीत विचित्र आवाज येऊ लागले. ते घाबरून उठले तेवढ्यात एका पुरुषाचा आवाज आला, कोण आहात तुम्ही? माझ्या घरातून पळून जा. हे घर माझे आहे. स्त्रीच्या दयनीय रडण्याचा आवाजही सतत ऐकू येत होता. हे सगळं ऐकून दोघांचेही भान हरपले. पती पत्नी त्याच वेळी घरातून बाहेर पडले आणि लगेच सरपंचाच्या घरी पोहोचले. इतक्या रात्री उशिरा दोघांना पाहून सरपंचाला आश्चर्य वाटले. जेव्हा ते लोक म्हणू लागले की घरात कोणाचा तरी आवाज येत आहे, कोणीतरी त्यांना घाबरवत आहे, तेव्हा सरपंच म्हणू लागले की अनेक गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्या घरात विचित्र आवाज येत असतो. बरेच लोक तर तिथे भूत आहे असे मानतात. पण या सगळ्या गोष्टींवर माझा विश्वास नाही. तुम्हा लोकांचा काही गैरसमज झाला असेल. ते जुने घर आहे, त्यामुळे कदाचित तुम्ही घाबरला असाल. चला मी बघतो, असे म्हणत सरपंच त्यांच्या घरी गेले. तेव्हा त्यांना काही आवाज आला नाही. पण मनोज आणि रुपाली इतके घाबरले की त्यांनी दुसऱ्याच दिवशी घर सोडले. तेव्हापासून गावात आणखीनच चर्चा सुरू झाली की हे घर पछाडलेले आहे आणि तेव्हापासून कोणीही त्या घरात पाऊल ठेवण्याचे धाडस केले नाही. त्या घराचा मालक त्या घरात यायचा तेव्हा त्याला काहीच वाटायचे नाही. पण त्या घरात आणखी कोणी आले तर त्यांना विचित्र प्रसंगांना सामोरे जावे लागत असे. एके दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसलेली एक अतिशय सुंदर मुलगी त्या घराच्या दाराबाहेर येऊन उभी राहिली. तिने दाराला हलका स्पर्श केला तर दार उघडले. ती अंगणात पोहोचली. आजूबाजूला बघत तिने हाक मारली की कुणी आहे का? मग तिला दिसले की खोली बाहेरून कुलूप बंद आहे. ती एक एक करून खोल्या बघू लागली तर सगळ्या खोल्या बंद होत्या. ती विचार करू लागली की बाहेर पडून कोणाला तरी विचारावे म्हणून ती बाहेर वळू लागली. तेवढ्यात अचानक मुख्य दरवाजा आपोआपच बंद झाला. तेथे पुन्हा रहस्यमय घटना सुरू झाल्या. वारा जोराने वाहू लागला. एक माणूस भीतीदायक आवाजात बोलू लागला, कोण आहेस तू? इथे काय करतेस? हे माझं घर आहे. इथून निघून जा. मी तुला इथे राहू देणार नाही. तेवढ्यात मागून एका महिलेच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. पिवळ्या साडीतील ती बाई घाबरली आणि घाबरून बाहेर पळू लागली. पण थोडे अंतर पळून गेल्यावर तिला असे वाटले की जणू तिचे पाय गोठले आहेत. जणू काही तिच्या पायात जड दगड बांधला होता. तिला अजिबात पुढे जाता येत नव्हते आणि मागून एका पुरुषाचा जोरजोरात हसण्याचा आणि बाईच्या रडण्याचा आवाज वाढतच होता. मग तिने हिंमत एकवटून थरथरत्या आवाजात विचारले, कोण आहेस भाऊ? काय चूक आहे माझी?
तू हे सगळं माझ्याशी का करतोयस? भाऊ हा शब्द ऐकताच तो माणूस गुरगुरला आणि म्हणाला, भाऊ या शब्दाचाही उल्लेख करू नकोस. मी कोणाचा भाऊ नाही. माझ्या बहिणीने स्वतः या नात्याची खिल्ली उडवली आहे, म्हणूनच मला या शब्दाचा तिरस्कार वाटतो. तेवढ्यात मागून बाईच्या रडण्याचा आवाज आणखीनच मोठा झाला. पिवळ्या साडीतील ती बाई म्हणू लागली की हे बघा, माझं नाव माधुरी आहे. मी तुम्हाला भाऊ म्हणणार नाही आणि मी इथे राहायलाही आलेले नाही, तर कोणाच्या तरी शोधात आले आहे. यावर तो माणूस म्हणाला, मी पण वर्षानुवर्ष इथे कोणाच्या तरी शोधात बसलो आहे. माझा आत्मा भटकत आहे. मी सुडाच्या आगीत जळत आहे. असे म्हणत तोही रडू लागला. माधुरीच्या मणक्यातून थंड थरकापाची लाट उसळली. ती हिंमत एकवटून म्हणाली, काय झालं तुमच्यासोबत? मी तुम्हाला काही मदत करू शकते का? या प्रश्नावर शांतता पसरली. मग तो माणूस म्हणू लागला, आजपर्यंत या घरात आलेली सगळी माणसं माझ्या भीतीने पळून गेली आहेत. माझ्यासोबत काय झालंय हे कुणी कधी विचारलंच नाही. मला मदत करण्याचा विचारही कुणी केला नाही. पण तुला माझी मदत करायची आहे तर मी तुला माझी कहाणी सांगतो. मी या घराचा मालक आहे. माझ्यानंतर आता माझे मामा या घराची काळजी घेतात. मी माझ्या बहिणीसोबत या घरात राहत होतो. माझी बहीण दिसायला खूप सुंदर होती. मी माझे शिक्षण शहरातून पूर्ण केले. त्यानंतर मी गावात आलो आणि माझी शेतीची कामे बघू लागलो. माझे वडील गेल्यानंतर मी माझ्या धाकट्या बहिणीची काळजी घ्यायला सुरुवात केली. एके दिवशी माझा एक मित्र गावात आला. शिक्षण पूर्ण करून तो डॉक्टर झाला होता आणि त्याची पोस्टिंग गावच्या सरकारी दवाखान्यात झाली. सध्या त्याची गावात राहण्याची सोय होऊ शकली नाही आणि तो माझा मित्र होता म्हणून मी त्याला माझ्याच घरात भाड्याने ठेवले. त्याने गरोदर महिलांवर उपचार तर केलेच, पण ज्या महिला कधीच आई होऊ शकत नव्हत्या त्यांच्यावरही त्याने उपचार सुरू केले. त्याच्याकडून उपचार घेतलेल्या कोणत्याही महिलेला निश्चितच समाधान वाटले. त्यामुळे गावात त्याची खूप वाहवाही होऊ लागली. जरी मला त्याची प्रगती पाहून आनंद झाला तरी पण तो ज्या प्रकारे महिलांशी चेष्टा करायचा ते पाहून मला त्याच्या चरित्रावर संशय आला. म्हणून मी माझ्या बहिणीला स्पष्ट सांगितले होते की तुला कधी काही त्रास झाला तर तू गावच्या सरकारी दवाखान्यात जाऊ नकोस, मी तुला शहरातील रुग्णालयात घेऊन जाईल. आम्ही तिघेही एकाच घरात एकत्र राहत असलो तरी मी माझ्या बहिणीवर बारीक नजर ठेवली होती, जेणेकरून ती माझ्या मित्राशी कधीच बोलू नये. पण मी नकार देऊनही एकदा माझी बहीण तब्येत खराब असताना त्याच्याकडे उपचारासाठी गेली होती. मला हे खूप नंतर कळले. माझी बहीण जेव्हा माझ्या मित्राकडे उपचार घेण्यासाठी गेली तेव्हा तिच्यावरही त्याच्या बोलण्याचा प्रभाव पडला.
हळूहळू मला माझ्या बहिणीच्या वागणुकीवर संशय यायला लागला, कारण ती गच्चीवर पुस्तक घेऊन तासन तास फिरत राहायची आणि तिच्या खोलीबाहेर अंगणात बसलेल्या माझ्या मित्राकडे बघत राहायची. जेव्हा माझा मित्र रिकामा असायचा तेव्हा काही ना काही काम घेऊन मुद्दाम तो अंगणात बसून माझ्या बहिणीकडे पुन्हा पुन्हा पाहत असायचा. मला हळूहळू त्या दोघांवर संशय येऊ लागला. एका रात्री अचानक मी माझ्या बहिणीच्या खोलीत गेलो तेव्हा समोरचे दृश्य पाहून मला धक्काच बसला, कारण माझा मित्रही माझ्या बहिणीच्या खोलीत होता. दोघेही खिडकीपाशी उभे होते, एकमेकांच्या मिठीत हरवले होते. ते दोघेही बाहेर बघत प्रेमाबद्दल बोलत होते. हे सर्व पाहून माझ्या रक्ताला उकळी आली. तो माणूस सतत त्याची कहाणी सांगत होता आणि मागून एका महिलेच्या रडण्याचा आवाज सतत वाढत होता. त्या माणसाचे बोलणे ऐकून माधुरीच्या अंगावर काटे उभे राहिले होते. प्रत्येक क्षणाला त्या कथेत पुढे काय होणार याची तिला भीती वाटत होती आणि त्याने नुकते जे सांगितले ते ऐकून तर माधुरीच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव वाढत होते. बरं, तिने सगळं धीराने ऐकायचं ठरवलं होतं. त्या व्यक्तीने पुढे सांगितले की त्या क्षणी मी माझ्या बहिणीला खोलीतून बाहेर काढले आणि तिला चापट मारायला सुरुवात केली. तेव्हा माझा मित्र धावत आला आणि तिला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला की यात तुझ्या बहिणीची चूक नाही, मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकलो नाही. आमच्या प्रेमाबद्दल आम्ही तुला आधीच सांगायला हवे होते. आम्हाला तुझी फसवणूक करायची नव्हती, पण सर्व काही आपापल्या परीने घडत गेले आणि आम्ही काळाच्या प्रवाहात वाहत राहिलो. मी माझ्या मित्राची मान पकडली आणि रागाने म्हणालो की मी तुझ्या रक्ताचा घोटच घेईल. मी तुला माझ्या घरात आसरा दिला आणि तू माझ्या बहिणीचीच फसवणूक केलीस. तेव्हा माझी बहीण उभी राहिली आणि हात जोडून म्हणाली, भाऊ आम्हाला माफ कर, त्याला काही करू नको, कारण मी त्याच्या मुलाची आई होणार आहे. हे ऐकून माझ्या हातावरची पकड आपोआप सैल झाली आणि मी डोक्याला धरून खाली बसलो. मग माझ्या मित्राने हिंमत एकवटली आणि माझ्या जवळ आला आणि म्हणाला, माझा हेतू चुकीचा नाही. आम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करतो आणि आम्ही एका मंदिरात लग्न देखील केले आहे, जेणेकरून कोणीही आम्हाला एकमेकांपासून वेगळे करू शकत नाही. मी तुझ्या घरच्या इज्जतीशी खेळलेलो नाही. मी लग्न केले आहे. मला तिला हरवण्याची भीती वाटत होती, म्हणूनच मी ही चूक केली. पण आता आम्ही हे सर्वांना सांगून सर्वांसमोर आमच्या नात्याला नाव देण्याचा विचारच करत होतो, कारण आता तिच्या पोटातील एका निष्पाप मुलाचा प्रश्न आला आहे. मी माझ्या घरी जातो आणि आईबाबांशी बोलून मी त्यांना लवकरच इथे घेऊन येईन. मग आपण पुन्हा संपूर्ण गावासमोर मोठ्या थाटामाटात लग्न करू. आता माझ्या बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी माझ्याकडे दुसरा मार्ग नव्हता. मला वाटले की कदाचित हा मुलगा माझ्या बहिणीच्या नशिबी असेल. असो, तो एक सुशिक्षित डॉक्टर होता आणि माझ्या बहिणीला तो आवडला, म्हणून मी पण या नात्याला होकार दिला.
मग माझा मित्र परत येतो असे सांगून त्याच्या घरी गेला. त्यानंतर आठ महिने उलटून गेले तरी तो आलाच नाही. मी माझ्या बहिणीला रोज शिव्या द्यायचो की कुठे गेला तुझा प्रियकर, तो तुझी फसवणूक करून निघून गेला आहे. रोजच्या टोमण्यांनी माझी बहीणही पूर्णपणे तुटली होती. तिच्या वाढत्या पोटाचा आकार लपवण्यासाठी तिने घराबाहेर पडणेही सोडले होते. एके दिवशी तिच्या सहनशक्तीची परिसीमा संपली आणि तिने आत्महत्या केली. मी हा धक्का सहन करू शकलो नाही आणि विचार करू लागलो की आता सर्वांना कळेल की ती गर्भवती आहे. मी लोकांना काय उत्तर देऊ? म्हणूनच मी सुद्धा प्राणाची आहुती दिली आणि घराला आग लावली. पण आम्हाला मोक्ष मिळाला नाही. आम्ही अजूनही इथेच भटकत आहोत. माझी बहीण कोणाला काही सांगत नाही. ती रात्रंदिवस रडत राहते. पण मी सुडाच्या आगीत जळत आहे की माझ्या बहिणीचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या त्या व्यक्तीकडून मी कधीतरी बदला घेईन. मी त्या नालायक अमितचा जीव घेईन. हे सर्व ऐकून माधुरी स्तब्ध झाली. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, तुमच्या मित्राचे नाव अमित होते? हे ऐकून तो माणूस म्हणू लागला, हो, तू ओळखतेस का त्याला? आता पुढचा प्रश्न माधुरीने पुन्हा विचारला, तुमचे नाव प्रकाश आणि तुमच्या बहिणीचे नाव चंचल आहे का? हे ऐकून तो माणूस अस्वस्थपणे बोलू लागला, हो, पण तुला हे सगळं कसं माहीत? माधुरी हळुवारपणे म्हणाली, तुम्ही कधीच तुमचा बदला घेऊ शकणार नाहीत. अमितला तुम्ही कधीच मारू शकत नाहीत, कारण तो तर या जगातच नाहीये. हे ऐकून प्रकाश स्तब्ध झाला. तो म्हणू लागला, काय बोलतेस आणि तू कोण आहेस? अमितला कसं ओळखतेस? ती हळूच म्हणाली, मी अमितची बहीण आहे. माझा भाऊ शहरात आल्यावर त्याला आई वडिलांना हे सर्व सांगण्याची संधीच मिळाली नाही. तो शहरात पोहोचला तेव्हा आमच्या घराला बाहेरून कुलूप होते. भावाने वडिलांना फोन केला तेव्हा पप्पांनी त्यांना आमच्या नवीन घरी यायला सांगितले. आम्ही दुसऱ्या ठिकाणी भाड्याच्या घरात राहत होतो. भाऊ घरी पोहोचला. भावाला पाहताच मी रडायला लागले. भाऊ आश्चर्याने म्हणाला की तुमचे स्वतःचे घर आहे, मग तुम्ही ते भाड्याच्या घरात का राहत आहात आणि छोटी का रडत आहे? मग माझ्या वडिलांनी माझ्या भावाच्या पाठीमागे आमचे काय झाले याबद्दल सर्व काही त्याला सांगितले. एका संध्याकाळी मी कॉलेजमधून घरी येत होते तेव्हा कॉलेजमधील एका खोडकर मुलाने माझे अपहरण केले आणि माझ्यावर जबरदस्ती केली. मला खूप मोठा धक्का बसला होता. पप्पा माझ्या न्यायासाठी लढू लागले. त्यांनी पोलिसात तक्रार केल्यावर त्या मुलाने आम्हा सर्वांना जीवे मारण्याची धमकी दिल्याने आम्ही ते घर रातोरात सोडले आणि नवीन वस्तीत भाड्याच्या घरात राहू लागलो. हा सगळा प्रकार भावाला कळल्यावर तोही गुन्हेगाराला शिक्षा देण्यासाठी निघाला.
पण त्या मुलाच्या गुंडांनी माझ्या भावाची हत्या केली. मात्र भावाच्या निधनानंतर त्या मुलालाही जन्मठेपेची शिक्षा झाली. पण आता या सगळ्यांनी सर्व काही ठीक तर होणार नाही ना? असं म्हणत माधुरी ढसाढसा रडायला लागली. नंतर काही काळ शांतता पसरली. मग माधुरी हळूच म्हणाली, आज दहा वर्षांनी मी माझ्या भावाची बॅग उघडली. त्या बॅगेत एक पत्र ठेवले होते. त्या पत्रात भावाने लिहिले होते की आई आणि बाबा नमस्कार. मी तुम्हाला हे बोलून सांगू शकत नाही, कारण हे सर्व सांगताना मला लाज वाटते. मी गावातल्या एका मुलीच्या प्रेमात पडलोय. तिचे नाव चंचल आहे. तिचा भाऊ प्रकाश माझा मित्र आहे आणि मला चंचलशी लग्न करायचे आहे. तुम्ही लोक कृपया नाकारू नका, कारण चंचल माझ्या मुलाची आई होणार आहे. हे पत्र वाचून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मी विचार करू लागले की जर माझा भाऊ इथून परत गेला नाही तर माझ्या वहिनीची तिथे काय अवस्था झाली असेल. म्हणून मी माझ्या वहिनीला भेटण्यासाठी आणि माझा भाऊ आता या जगात नाही हे सांगण्यासाठी आले आहे. पण इथे आल्यावर मला वेगळंच कळलं. हे बोलून तिला अश्रू अनावर झाले. प्रकाश खोल आवाजात बोलू लागला, याचा अर्थ अमित धोकेबाज नव्हता? मग इतक्या वर्षात पहिल्यांदा चंचलचा आवाज आला, भाऊ, मी म्हणायचे ना की माझ्या प्रेमात चूक असूच शकत नाही. माझ्या अमितने काही चूक केली नाही. खरं तर ती वेळच चुकीची असेल. आज माझ्या जळत्या मनालाही गारवा मिळाला. माझा अमित फसवणूक करणारा नव्हता आणि त्याने माझ्यावर मनापासून प्रेम केले. आता मी इथून निघते. प्रकाश म्हणू लागला की मी पण व्यर्थच सुडाच्या आगीत जळत होतो. आता मलाही जावं लागेल. असं म्हणत दोघेही हळूहळू धुराच्या रूपात हवेत विरून जाऊ लागले. त्यावेळी माधुरीला या दोघांची थोडीशी झलक दिसली. मग घरात शांतता पसरली. माधुरी अश्रू पुसत घराबाहेर पडली. हे सर्व करूनही तिला काहीही साध्य झाले नव्हते, पण तरीही तिच्या मनाला समाधान वाटत होतं की कदाचित आज तिच्या भावाच्या आत्म्यालाही थोडी शांती मिळाली असेल, कारण आज तिने आपल्या भावाला निर्दोष सिद्ध केलं होतं आणि दोन भटक्या जीवांनाही मोक्ष मिळाला. तर मित्रांनो, कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.